जालना ते मुंबई या वंदे भारत ट्रेनला हिरवा कंदील दाखवण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधींची नाराजीही पाहायला मिळाली. या निमित्तानं का होईना भाजप विरोधात शिवसेना शिंदे गट आणि एमआयएम एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळालं. हे नाराजी नाट्य सुरू असतानाच chhatrapati sambhajinagar रेल्वे स्थानकाबाहेर जोरदार राडा झालाय. भाजपा आणि एमआयएमचे कार्यकर्ते यावेळी भिडले, जोरदार घोषणाबाजी झाली. हा सोहळा म्हणजे भाजपचा खासगी कार्यक्रम असल्यासारखं भासवलं गेलं असा आरोप यावेळी करण्यात आलाय आणि याची सुरुवात एमआयएमचे खासदार imtiyaz jaleel यांनी केली आहे. आपल्या प्रयत्नानं ही रेल्वे सुरू झाल्याचा दावा जलील यांनी केलाय. शिवाय या कार्यक्रमातनं आपल्याला वगळण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
त्यांचा एकच उद्देश आहे हं? की चांगला झाला, वाईट झाला, काही झालं, आपल्याला फक्त एक काम करायचं आहे, ते म्हणजे मोदी मोदी मोदी, आणि ते करत बसणार. ते सकाळ ते संध्याकाळपर्यंत फक्त मोदी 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 करत बसणार. मी त्यांना हे सांगतो की मोदी साहेबांची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे हे. रेल्वे जे आहे ना, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे हं? की कुणाला बोलायचं कुणाला नाही बोलायचं.
जलील यांचीच री शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनीही ओढली आहे. जो प्रकार झाला तो योग्य नव्हता असं थेट आमदार संजय शिरसाट यांनीच म्हटलंय.
ठीक आहे, थोडा बहुत राजपत्रिकेमध्ये नाव न टाकणं ही थोडीशी चूक आम्ही मानू शकतो, परंतु हा कार्यक्रम चांगला आहे, मराठवाड्यासाठी हिताचा आहे.
ते भाजपाने आले त्याच्यासाठी त्यांना आता ते वाटतं की रेल्वे म्हणजे मोदी साहेब आणि दानवे साहेबांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे.
पहिल्यांदा एखादं चांगलं काम या मराठवाड्यामध्ये होतंय तर त्याचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे.
हा?
पण भाजप कार्यकर्त्यांनी घोषणाबाजीला सुरुवात केली आल्यानंतर.
म्हणून ते इथेही तेच काम करतात आणि लोकसभेमध्ये गेल्यानंतर त्यांचं एकच काम आहे, कुठे काही कार्यक्रम झाला की फक्त मोदी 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 करायचं.
हे बघा, ज्या पक्षाचं सत्ता आहे, ज्या पक्षाच्या लोकांनी मुळे हे जर ट्रेन जर आली असेल तर त्यांचा जय जयकार करणं काही वाईट नाहीये, परंतु त्याला एक लिमिट असतं.
हे मोदी साहेबांची.
या कार्यक्रमाला पालकमंत्री म्हणून संदीपान भुमरे यांनाही निमंत्रित करण्यात आलं नव्हतं. शिवाय त्यांचं कार्यक्रम पत्रिकेवर नावही नव्हतं आणि याबाबतची नाराजी भुमरे लपवू शकले नाहीत.
पत्रिका माझं नाव आहे का नाही, मला काहीच पत्रिकाविषयी माहिती नाही. पालकमंत्री म्हणून मी इथं जे आज वंदे भारत गाडी सुरू राहिली तिच्या स्वागतासाठी आलेलो आहे. नाव असं नसं, पण एक चांगलं काम आपल्या सगळ्या नागरिकांसाठी होते, त्याच्यासाठी मी इथं स्वागतासाठी आलो.
imtiyaz jaleel यांनी तर काल आंदोलन केलं, नाव नव्हतं म्हणून.
मी काय सांगतो, काल मी शहरात होतो, मी काल दिवसभर सकाळच्या साडेनऊ वाजेपासून रात्रीच्या साडेदहा वाजेपर्यंत मीटिंग होती. त्यामुळे imtiyaz jaleelना आंदोलन कशामुळे केलं, काय केलं याची कल्पना मला नाही. पण मात्र माझं नाव आहे नाही आहे, मला नावाची काही घेणं नाही. आपल्या शहरातून वंदे भारत गाडी एक चांगल्या पॅसेंजरसाठी चांगली सुविधा सुविधायुक्त असणारी गाडी सुरू होऊ राहिली, त्याच्या स्वागतासाठी मी आलो. नावापेक्षा ती गाडी महत्वाची.
दरम्यान या निमित्तानं भाजप विरोधात शिवसेना आणि एमआयएम एकत्र आल्याचंच दिसून आलं. भाजपनं हा इव्हेंट केल्याचा आरोपही केलाय. हा सरकारी कार्यक्रम होता, त्यामुळे सर्व लोकप्रतिनिधींना सामावून घ्यायला हवं होतं, असं मतही यावेळी मांडलं. दरम्यान आता नेते नाराज होते तर बाहेर कार्यकर्तेही आक्रमक झाले होते. Amey Pathak, Lokmat digital, Chhatrapati Sambhajinagar.